अजिबात कडक न होणाऱ्या, कुठेही न फसणाऱ्या, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा ह्या तिळगुळ आणि शेंगदाण्याच्या वड्या आज मी बनवल्या होत्या. एक नंबर झाल्या होत्या वड्या. तुम्ही बघू शकता की जशा तोडल्या त्यामध्ये हलके शेंगदाणे दिसत आहेत, हलके तीळ दिसत आहेत, गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि खूप छान बनतात ह्या तिळगुळाच्या वड्या. तर आज मी तुमच्याबरोबर ना ह्याच तिळगुळ आणि शेंगदाण्याच्या वड्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर या रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मी एकदम अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, म्हणजे तुमच्या ह्या तिळगुळाच्या वड्या ज्या आहेत एकदम परफेक्ट बनतील. सो आपण रेसिपीला सुरुवात करूयाच, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असल्यास व्हिडिओजला देखील लाईक करत जा. तर कोणत्याही एका वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं आहे. आता मी या वाटीचं प्रमाण सेट केलेलं आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी तीळ या कढईमध्ये टाकलेले आहेत. तीळ टाकल्यानंतर कढई चालू करायची आहे, अगोदरच नाही करायची आणि शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची आहे. सो एक वाटी तीळ मी इथे घेतलेले आहेत, अनपॉलिश तीळ आहे ते, आणि या तिळाला आपल्याला एकदम असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर तीळ भाजताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की तीळ हे मंद आचेवरतीच भाजायचे. जर तुम्ही हाय आचेवर म्हणजे जास्त फ्लेमवरती किंवा मीडियम आचेवर जरी भाजले ना तरी ते मग ते खालून करपू शकतात आणि मग जे आपण तिळगुळाची वडी बनवणार आहोत किंवा आपण लाडू बनवतो ना ते थोडेसे असे करपट लागतात, म्हणून मंद आचेवरच तीळ खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवर मी तीळ जे आहेत छान भाजून घेतलेले आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढूया, पण प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्या टिश्यू पेपरवरतीच याला काढायचं आहे. डायरेक्ट जर आपण प्लेटमध्ये काढलं तर कदाचित खालून तीळ जे आहेत मॉइश्चर सोडू शकतं आणि हलकं हलकं पाणी लागू शकतं, त्यामुळे तीळ टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आणि छानपैकी थंड करून घ्यायचे, पूर्ण थंड करायचे आहेत. आता तीळ जोपर्यंत थंड होत आहेत तोपर्यंत मी इकडे गूळ कापून घेत आहे. तर हा गूळ नॉर्मल गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. कधीही जेव्हा आपण वडी बनवतो किंवा आपण लाडू बनवतो तिळाचे, त्यावेळेस जर तुम्हाला खुसखुशीत आणि नरम वडी आणि लाडू पाहिजे असतील त्यावेळेस गूळ देखील तसाच घ्यायचा, चिक्कीचा कडक गूळ नाही घ्यायचा आणि गूळ कापून घ्यायचा. तर या ठिकाणी मी गूळ कापून घेतलेला आहे. आता एक वाटी मी सेम वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे मी मार्केटमधूनच असेच आणले होते, भाजलेले शेंगदाणे विदाऊट सॉल्ट. पल्स मोडवरती आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी 2 वेलची देखील टाकलेले आहेत. पल्स मोडमध्ये बारीक केल्यामुळे ना शेंगदाण्यांना स्वतःचं तेल असं सुटत नाही लगेच, नाहीतर मग आपण डायरेक्ट फिरवलं तर शेंगदाण्यांना स्वतःचं तेल सुटू शकतं आणि ते मग एकदमच गोळा होऊन जाऊ शकतात. त्यामुळे पल्स मोडवरती शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी शेंगदाणे तुम्ही बघू शकता बारीक झालेले आहेत. आता पुन्हा सेम पल्स मोडमध्येच आपल्याला तीळ देखील बारीक करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपले तीळ देखील छान बारीक झालेले आहेत, म्हणजे एकदमच बारीक नाही किंवा एकदमच जाड नाही, तर अशा प्रकारेच आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आता दोन्ही एका प्लेटमध्ये काढून मी पूर्ण तीळ आणि शेंगदाणे जे आहेत मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच एका प्लेटला ग्रीस करत आहे तेलाचं. तर ज्या प्लेटमध्ये मी तीळ आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतलेला आहे तो तीळ आणि शेंगदाण्याचा कूट मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढलेला आहे आणि या प्लेटला एक चमचा तेल टाकून ग्रीस करून घेत आहे, कारण की जेव्हा आपण गरम गरम याचं मिश्रण काढू तेव्हा लगेचच आपल्याला प्लेटमध्ये काढायचं आहे, त्यामुळे ताटाला अगोदरच ग्रीस करून ठेवायचं आहे तुपाचं. आता ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजले होते त्याच वाटीने मी एक पूर्ण वाटी गूळ आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे गुळाचं मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, म्हणजे एकदम अतिशय गोड देखील होत नाही किंवा कमी गोड देखील होत नाही, परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि त्यानंतर 2 चमचे मी यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे मंदच ठेवलेली आहे. आता आपल्याला या गुळाला पूर्णतः विरघळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय नाही करायची किंवा मीडियम देखील नाही करायची, मंद आचेवरती गूळ छानपैकी आपल्याला वितळून घ्यायचा आहे. फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा आपल्याला पाक किंवा कोणत्या प्रकारची चाशणी तयार नाही करायची, फक्त गुळाचे जे खडे आहेत ते व्यवस्थित वितळले गेले पाहिजेत. तर एक 4 ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता गूळ अशा प्रकारे पूर्णतः वितळलेला आहे. आता बस 1 मिनिटामध्ये गुळाला जेव्हा हलके बुडबुडे यायला सुरुवात होतील तेव्हा समजून जायचं की आपल्याला यामध्ये आता तीळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता गुळाला हलके हलके बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता हा परफेक्ट टाईम आहे, आपण यामध्ये शेंगदाण्याचा आणि तिळाचा जो पावडर आहे ती पावडर टाकून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. हे पूर्ण जे आपण प्रोसेस करत आहोत स्लो फ्लेमवरतीच करत आहोत. कूट टाकल्यानंतर 2 मिनिटांसाठी गुळाच्या मिश्रणामध्ये, गुळाच्या याच्यामध्ये व्यवस्थित हे दाण्याचा कूट आणि तिळाचा कूट मिक्स करून घ्यायचा आहे. 2 मिनिटांमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जातो आणि जे मी गुळाचं प्रमाण सांगितलेलं आहे ना ते एवढं परफेक्ट आहे की आपल्याला अजिबात गूळ कमी किंवा जास्त इथे वाटणार नाही. तर एक 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता की तीळ आणि शेंगदाण्याचं कूट देखील गुळामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावेळेस मी इथे पुन्हा एक अर्धा चमचा तूप टाकत आहे आणि चमच्याला जो गूळ लागलेला आहे तो काढून घेत आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कूट टाकल्यानंतर फक्त एक 1.5 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित गुळामध्ये हा कूट मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा तूप टाकायचा आहे. तुपामुळे एकतर चकाकी छान येते आणि टेस्ट देखील भारी होते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच जे आपण ग्रीस करून ठेवलेलं प्लेट होतं त्या प्लेटामध्ये हा सगळा जो कूट आहे किंवा हे सगळं जे मिश्रण आहे ते मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस जी आहे ताबडतोब करायची आहे. नाहीतर मग जर मिश्रण थंड झालं तर मग व्यवस्थित वड्या पडल्या जाणार नाहीत. त्यामुळे मिश्रण गरम असतानाच चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मिश्रणाला एक आकार द्यायचा आहे. तर या ठिकाणी माझं ताट थोडंसं मोठं झालं होतं आणि मिश्रण थोडं कमी झालं होतं, म्हणून मग मी अशा प्रकारे मध्ये अर्ध्या ताटामध्येच हे मिश्रण जे आहे व्यवस्थित पसरवून घेत आहे, सेट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर या चमच्याने मिश्रण पसरवायला जर त्रास होत असेल ना तर वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने मिश्रण गरम असतानाच पसरवायचं आहे. हात लावायचा नाही, नाहीतर हाताला चटके लागू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक छानपैकी आकार देऊन झालेला आहे. थोडासा वेळ लागतो पण ते गरम याच्यामध्येच आपल्याला करावं लागतं. आता व्यवस्थित आकार देऊन झालेला आहे. एक 10 मिनिटांसाठी आपण याला असंच सोडून देऊया आणि मिश्रण जेव्हा हलकं हलकं कोमट होईल त्यावेळेस लगेचच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर वड्या नाही पाडायच्या, नाहीतर वड्या पडणार नाहीत, त्या आपोआपच तुटायला सुरुवात होतील. म्हणून तुम्ही बघू शकता मिश्रण व्यवस्थित कोमट झालेलं आहे आणि या ठिकाणी मी वड्या पाडायला सुरुवात देखील केलेली आहे. तर तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाहिजे असेल त्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. तर इकडे मी स्क्वेअर चौकोनी आकाराच्याच वड्या पाडत आहे. मधून सुरुवातीला सुरुवात करायची म्हणजे दोन्ही साईडने आपण व्यवस्थित वड्या पाडू शकतो. तर अशा प्रकारे मिश्रण जेव्हा आपण ताटामध्ये टाकतो त्यावेळेस व्यवस्थित त्याला एक सेट करून घ्यायचं आहे मिश्रणाला आणि एक 10 मिनिटांनंतर वड्या पाडायला सुरुवात करायची आहे. आणि वड्या केव्हा काढायच्या, जेव्हा हे मिश्रण जे आहे किंवा ह्या वड्या ज्या आहेत पूर्णतः थंड होतील त्यावेळेस वड्या काढायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशा वड्या बनलेल्या आहेत. त्यामध्ये शेंगदाणे दिसत आहेत, त्यामध्ये तीळ दिसत आहेत आणि गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तोडल्यानंतर देखील व्यवस्थित दिसत आहेत. तर अशा प्रकारे ह्या तिळगुळाच्या वड्या ज्या आहेत तुम्ही नक्की ट्राय करा. एक नंबर बनतात, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या वड्या बनतात, कोणीही खाऊ शकतं आणि खूप सोप्या आहेत. मी जे मेजरमेंट दिलेलं आहे ते मेजरमेंट फॉलो करा, जशी प्रोसेस सांगितली आहे तशी प्रोसेस फॉलो करा. ह्या तिळगुळाच्या वड्या, शेंगदाण्याच्या वड्या ज्या आहेत खूप सुंदर बनतात. तर या संक्रांतीला तुम्ही नक्की ह्या तिळगुळ शेंगदाण्याच्या वड्या ट्राय करा आणि सगळ्यांना वाटा, सगळेच जाम खुश होऊन जातील. आणि खरं सांगू, स्पेशली ही रेसिपी बनवण्यासाठी मी ही काळी साडी घातलेली आहे आणि मधला जो वेळ होता ना त्यामध्ये बाहेर जाऊन मी फोटोज काढले, त्यामुळे नथ देखील तुम्हाला दिसते या व्हिडिओमध्ये. तर ह्या वड्या एक नंबर झाल्या होत्या, नक्की ट्राय करा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.